नमस्कार मित्रांनो, छापा काटाच्या अठरा मे रोजीच्या स्पेशल Bulletinमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. सुरुवात करूयात हेडलाईन्सने. पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या युट्यूबर ज्योती मल्होत्राला अटक. ऑपरेशन सिंदूरच्या आधी पाकला अलर्ट का केलं? राहुल गांधींचा सवाल. सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान, देवेंद्र फडणवीसांचं विधान. दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत कोणतीही चर्चा नाही, अजित पवारांचं स्पष्टीकरण. महाराष्ट्रातील सात खासदारांना संसद रत्न पुरस्कार. याचना नाही अब रण होगा, भारतीय नौदलाकडून नवा व्हिडिओ प्रसारित. मुंबईतील सात तलावांमध्ये केवळ अठरा टक्के पाणीसाठा शिल्लक. आता पाहूयात बातम्या सविस्तर. पाकिस्तानासाठी हेरगिरी करत असल्याच्या आरोपाखाली हरियाणातील युट्यूबर ज्योती मल्होत्रा हिला अटक करण्यात आली आहे. भारतातील गोपनीय माहिती आणि संवेदनशील ठिकाणांवरील माहिती पाकिस्तानला पुरवल्याचा आणि पाकिस्तानची सोशल मीडियावर चांगली प्रतिमा तयार केल्याचा आरोप ज्योतीवर करण्यात आला. ऑपरेशन सिंदूरच्या आधी पाकला अलर्ट का केलं, असा सवाल राहुल गांधी यांनी केला. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी माध्यमांशी बोलताना केलेल्या विधानावरून राहुल गांधींना हा सवाल उपस्थित केलाय. सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पाकवर जोरदार हल्ला चढवलाय. नागपुरात आयोजित करण्यात आलेल्या तिरंगा रॅलीवेळी फडणवीसांनी हे विधान केलंय. दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येण्याबाबत माझ्याशी कोणतीही चर्चा केली नाही. शरद पवारांसोबत कोणतीही राजकीय चर्चा झाली नसल्याचं विधान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. त्यावर आता अजित पवारांनी स्पष्टीकरण दिलंय. महाराष्ट्रातील सात खासदारांना संसद रत्न पुरस्काराने गौरवण्यात आलंय. सुप्रिया सुळे, श्रीरंग बारणे, मेधा कुलकर्णी, वर्षा गायकवाड, स्मिता वाघ, अरविंद सावंत आणि नरेश म्हस्के यांना हा पुरस्कार जाहीर. याचना नहीं अब रण होगा, जीवन जय या की मरण होगा असं म्हणत भारतीय नौदलाकडून नवा व्हिडिओ प्रसारित करण्यात आलाय. या व्हिडिओच्या माध्यमातून नौदलानं पाकला चांगलाच इशारा दिलाय. ऐन उन्हाळ्यात मुंबईकरांना पाणी टंचाईचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सात तलावांमध्ये पुढील एक आठवडा पुरेल इतकाच अर्थात केवळ अठरा टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे मुंबईकरांवर पुन्हा एकदा पाणी कपातीचं संकट घोंगावत आहे. या होत्या दिवसभरातील काही महत्त्वाच्या बातम्या. अशा अपडेटसह पुन्हा भेटू. तोवर विविध विषयांवरील व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.